नमस्कार मंडळी, बाप्पांच्या सहवासामध्ये दिवस खूप सुंदर जात आहेत. बाप्पांचा मुक्काम अजून दोन चार दिवस आहेच आहे. गौरी गणपतीच्या या सगळ्या वातावरणामध्ये माणसं भेटतायत, आनंद निर्माण होतोय, दिवस अतिशय छान चालले आहेत. आजचा वे विषय त्याच अनुषंगाने पण थोडा वेगळा कंगोरा दाखवतोय. मंडळी, श्रद्धा अंधश्रद्धा याचा विचार करीत करीत आपलं आयुष्य कधी निघून जातं काही कळत नाही. माझा एक मित्र आहे, नास्तिक आहे, म्हणजे त्याच्याकडे गणपती वगैरे होत नाहीत, असली भानगड आमच्याकडे नाही असं तो म्हणतो. भानगड हा शब्द त्याचा आहे. आणि धार्मिक सणवार वगैरे तो काही करत नाही, त्याचा या गोष्टींवर विश्वास नाही. अशी नास्तिक बरीच घरं आहेत. अंधश्रद्धा निर्मूलन ही संकल्पना त्याला आणखीन जोडली गेलेली आहे भरीसभर. आणि मग देव आहे की नाही या ओढाताणीमध्ये आपल्या आयुष्याचा एक एक विचार आपण करत जाताना दिवस जात असतात. अंधश्रद्धेची, नास्तिकतेची भूमिका मनात रुजेपर्यंत आपलं निम्मं आयुष्य निघून जातं. बघा तुम्ही, जन्माला जन्माला तर आपल्याला काय आस्तिक नास्तिक काहीच कळत नाही. पुढे शालेय बालपण, त्यातही आपल्याला फारसं काही कळत नाही. असं करता करता आपल्या घरातलं जेव्हा वातावरण हे वेगळं आहे असं जाणवतं, तेव्हा तो विचार आस्तिकतेचा किंवा नास्तिकतेचा मनामध्ये रुजत जातो. अंधश्रद्धेचा विचारही तसं म्हटलं तर एक श्रद्धाच आहे. देव नाही हा विचारही श्रद्धेचाच एक भाग आहे. श्रद्धा म्हणजे एक ठाम वैचारिक बैठक. मलाही मान्य आहे की देवाला एकवीस प्रदक्षिणा घातल्या की मी पास होणार असं मानणं चुकीचं आहे. सत्यनारायण केल्यानंतर माझ्यावरची सर्व संकटं दूर होणार एका तीर्थप्रसादानं असंही मानणं ही अंधश्रद्धाच आहे. अशी अनेक उदाहरणं देता येतील आपल्याला, आपल्या अनुभवातलीच आहेत. पण आता मला एक जरा वेगळीच भीती वाटते की आपण पाहतच आहोत की अनेक रूढी परंपरा या नव्या पिढीच्या प्रॅक्टिकल जगण्यामुळे आणि त्यांच्या दृष्टिकोनामुळे कमी कमी होत आहेत. पण म्हणूनच भीती अशीही वाटते की ही पिढी या मार्गाने काही चांगल्या रूढी परंपरापासून दूर जाऊन आपलं आयुष्य वृक्ष कंटाळवाणं करते की काय असं सारखं मला वाटत राहतं. कारण यांचं एकत्र येणं म्हणजे आता काय आहे, सणवार साजरे करायचे नाहीत, त्यात नास्तिकतेची भर पडली तर मग एकत्र येणार कसं? आणि मग म्हणून केवळ दारू पार्ट्या करण्यापुरतंच तुम्ही एकत्र येणार का, असाही प्रश्न माझ्या मनामध्ये डोकावून जातो. अंधश्रद्धा असलेल्या रूढी परंपरा कायम राहिल्या तरी हरकत नाही, निदान या दारू पार्ट्या करण्यापेक्षा काही हरकत नाही. या परंपरा अशाच आपण अंधश्रद्धेने का विना चालू ठेवल्या तर. ज्या घरात सणवार उत्सव होत नाही या मंडळींच्या आयुष्यातील आनंद तरी कोणता, असा प्रश्नही मला पडतो. आपले सर्वच सणवार बघा, आपलं घरदार आणि मन उजळून टाकतात, सगळं वातावरण उजळून टाकतात, नवं चैतन्य निर्माण करतात, आपल्या आयुष्यातील पोकळी भरून काढतात आणि म्हणून हे सणवार फार आवश्यक वाटतात. त्या नास्तिक मित्राच्या घरी त्याची मुलं इतरांकडे गणपती आली की कावरी बावरी होतात, कारण इतरांकडे मौज मजा चाललेली असते, मुलं आनंदाने उड्या मारतायत आणि आपल्या घरामध्ये अगदी वृक्ष वातावरण, उदास वातावरण, हे काही त्यांना पटत नाही. परंतु अशी धमाल आपल्या घरी का होत नाही असं त्यांना मनोमन वाटत जरी असलं तरी वडील वेगळ्या पद्धतीने त्यांना काहीतरी समजून सांगत असे. आता या कवळ्या वयात आस्तिक आणि नास्तिक किती व कसे समजून दिले जाते हाच प्रश्न मला पडतो. मान्य, मला अंधश्रद्धा नकोच, पण निदान उत्सवापुरते तरी, त्या आनंदासाठी तरी आपल्याकडे अशा प्रकारचे सण उत्सव हे कायम असायला हवेत असं मला वाटतं. आपल्या समाजातील परिसरातील बहुतांश वातावरण बघा, हे सणावाराचे उत्सव करणारे आहेत. आपला देशही या ठिकाणी देवदेवकांना फार मोठ्या प्रमाणामध्ये मानतो. इथे श्रद्धा अंधश्रद्धाचा बारकाईने विचार करण्याची कोणाचीच मनस्थिती नसते. त्यामुळे कुटुंबावर होणारा उत्सवांचा संस्कार हा बराचसा पारंपरिक तर आहेच, पण सामाजिक वातावरणही उत्सवप्रिय करणारे आहे. त्यामुळे आस्तिकतेला किती अंगावर घ्यायचं आणि नास्तिकतेला किती दूर लोटायचं याचं तारतम्य आपण ठेवलं पाहिजे. ज्यांना हे सणवार भंपकपणा वाटतो ना, त्यांनी फार आकांडतांडव करू नये की समाज बुरसटलेला आहे म्हणून. मध्यम मार्ग काढून आपण हे सणवार आनंदाने साजरे केले पाहिजे. एकूणच सामाजिक आरोग्य आणि कौटुंबिक आनंद यांची योग्य सांगड घातली पाहिजे, तरच या ठिकाणी हे उत्सव आपले आनंदाने साजरे होणार आहेत. नाहीतरी आज आपण जगतो ते आनंदासाठीच ना.
रडत कटकट करीत सतत जगणं, वृक्ष वातावरणात जगणं, रांधावाडा उष्टी काढा नोकरी करा, यात आय सगळं आयुष्य चाललंच आहे. पण माणसाने एकत्र आलं पाहिजे तरच आनंद निर्माण होणार आहे. एकटेपणात कधीच आनंद नसतो. जशी माणसं एकत्र येतील तसे निराळे उपक्रम होतात, निराळे कार्यक्रम होतात, सर्व कलागुणांना वाव मिळतो. आणि म्हणून आपले सगळे सणवार जे आहेत हे सगळे सणवार आपल्या प्रकृतीला उत्तम ठेवण्यासाठी अतिशय उत्तम आहेत. मग मधूनच मला प्रश्न पडतो की नास्तिक लोक एकत्र येण्याचं कारण तरी काय? ते कसे एकत्र येत असतील? ते एकत्र येतात की नाही? आणि हा सगळा आनंद घेतात की नाही? असो, मी फार खोलात जात नाही. या ठिकाणी एवढंच मला वाटतं की हे आरोग्याला खूप चांगलं आहे. माणसं एकत्र येणं ही फार आनंदाची गोष्ट आहे. आपली मैत्री वाढते, त्या व्यक्तीच्या भावनिक मानसिक आरोग्याला चैतन्य दे निर्माण होतं. समाजही आपला एकोप्याने आणि गुण्यागोविंदाने नांदू लागतो. तात्पर्य काय तर मंडळी, सणवार जमेल तितके आनंदाने साजरे करत जा. बाप्पांच्या सहवासात आता उरलेले दिवस छानपैकी काढा आणि नंतर येणारच आहे दसरा, दिवाळी वगैरे वगैरे, मग काय आनंदी आनंद गडे. तेव्हा या सगळ्या गोष्टींसाठी एकत्र या, आनंदाने हे सणवार साजरे करा. आस्तिक नास्तिकतेच्या वैचारिक घोटाळ्यामध्ये अजिबात पडू नका. तेव्हा मित्रांनो, तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आस्तिक नास्तिकतेचा विचार करत करत हे सगळं आयुष्य नीरस करू नका. कारण हे सगळं आयुष्य एक एक दिवस जातोय, कधी संपून जाईल कळणार नाही. प्रत्येक दिवस येणारा छानपैकी साजरा करा आणि हा सर्व आनंद घेत राहा. अशीच या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो की या वैचारिक गोंधळापेक्षा अंधश्रद्धा तर अंधश्रद्धा, परंतु ती थोडी बाजूला ठेवून मध्यम मार्ग काढून श्रद्धा आणि अंधश्रद्धा याचा तारतम्याने विचार करा आणि आपले आयुष्य सुंदर करा, आनंदी करा, एकत्र या आणि माणसाला चैतन्य देणारं सगळं काही जे आहे ते ते करत राहा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. माझा हा संवाद आपल्याला आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा. नमस्कार.